बऱ्याच मंडळींना मुलांक आणि भाग्यांकातला फरक कळत नाही. मी तुम्हाला उदाहरण देतो. एखाद्या व्यक्तीचा जर दहा तारखेला जन्म आहे तर एक अधिक शून्य म्हणजे त्याचा मुलांक एक येतो. समजा त्याचा एकोणीस तारखेला जन्म आहे तर नऊ अधिक एक, नऊ अधिक एक म्हणजे दहा झाले, म्हणजे परत एक अधिक शून्य केला तर एक त्याचा मुलांक येतो. थोडक्यात काय, जी दुसरी येईल त्याच्या शेवटची अमाऊंट काढायची, तो म्हणजे झाला तुमचा मुलांक. आणि भाग्यांक म्हणजे तुमच्या पूर्ण जन्मतारखेची बेरीज करायची. उदाहरणार्थ दहा फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याहत्तर म्हणजे एक अधिक शून्य अधिक दोन अधिक एक अधिक नऊ अधिक सात अधिक तीन, बरोबर त्याची टोटल केली तर तेवीस येते. आता परत त्या तेवीसची बेरीज केली तर तीन आणि दोन पाच येते, म्हणजे पाच हा झाला तुमचा भाग्यांक आणि दहा तारखेला तुमचा जन्म आहे म्हणून एक झाला तुमचा मुलांक. परंतु भाग्यांकाचा वापर हा सगळीकडे जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करावा. मोबाईलचाही नंबर घेतला तर त्याची टोटल पाच यायला हवी किंवा मुलांका एवढी यायला हवी.